नमस्ते, मी नितीन जयवंतराव गावडे, वाडेबोलाई, तालुका हवेली, जिल्हा पुणे, महाराष्ट्र. माझी डाळिंबाची तीन एकर शेती आहे. टेक्नॉलॉजीचे बावस्कर टेक्नॉलॉजी उत्पादने वापरीत आहे. त्यामध्ये रायपनर असेल, क्रॉपशान असेल, थ्रायवर असेल, न्यूट्रोटॉन असेल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेलकट डागासाठी सगळ्यात महत्त्वाचं हार्मोनी म्हणून डॉक्टर बावस्करचं जे प्रॉडक्ट आहे ते एकदम क्वालिटी चांगली आहे आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक चालू शकतं. त्यांनी तेलकट डागांची संख्या कमी झाली. माझ्या बागेमध्ये सध्या तेलकट डागांचे प्रमाण कमी आहे. समोरच्या इथं वाडेबोलाई परिसरातील पाहिले काही बागा तेलकटने उद्ध्वस्त झालेल्या आहेत, पण माझा प्लॉट सद्यस्थितीत चांगला असून मला डॉक्टर बावस्करची उत्पादने चांगल्या प्रकारचे रिझल्ट आलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या उत्पन्नात पण वाढ झाली आहे. रेटही मला चांगला डाळिंबाला मिळत आहे. मी आजही सद्यस्थितीत एकशे पाच रुपयांनी दीडशे प्लसचा माल हा जागेवरती व्यापाऱ्याला दिलेला आहे. हा माल बांगलादेश येथे ट्रा हे होत आहे, एक्स एक्सपोर्ट केला जात आहे. सद्यस्थितीत तिथं पॅकिंग केली जात आहे आणि वीस किलोचे कॅरेट याप्रमाणे दीडशे प्लसचा माल हा आपण जागेवरती एकशे पाच रुपयांनी या मार्केटमध्ये दिलेला आहे. बावस्कर टेक्नॉलॉजी उत्पादने खरेच चांगली आहे. सर्व शेतकऱ्यांनी त्याचा योग्य असा वापर करावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.